नाशिकमध्ये शिवसेनेचे शिबिर पार पडलं आणि त्या शिबिरामध्ये हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवाज AIच्या माध्यमातून आवाज म्हणजे त्या बाळासाहेबांच्या आवाजात हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांनी शिवसैनिकांना संबोधित केले आणि AI पद्धतीने काढलेल्या आवाजाला या मिंदे गटाच्या काही गद्दारांनी आक्षेप घेतलेला आहे. मुळात या गद्दारांची लायकी काय आहे आणि त्यांचा संबंध काय बाळासाहेबांच्या या आवाजावर आक्षेप घ्यायचा? कोण ही माणसं, काय यांच्या अवकात? हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेबांचा आवाज AIच्या माध्यमातून काढण्याचा अधिकार माननीय उद्धव साहेबांना आणि आमच्यासारख्या शिवसैनिकांना आहे. कारण की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि ओरिजिनल शिवसेनेचे आम्ही शिवसैनिक आहोत. त्या गद्दार आणि भुरट्या लोकांचे दैवत कधीच बाळासाहेब असू शकत नाही. ज्यांनी आमच्या मातोश्रीला धोका दिला, ज्यांनी आमच्या मातोश्रीच्या पाठीत खंजीर खुपसला आणि ज्यांनी हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांनी SHIVSENA स्थापन केलेली असताना त्या माननीय बाळासाहेबांच्या शिवसेनेच्या पाठीत खंजीर खुपसून निवडणूक आयोगाच्या मदतीने, भारतीय जनता पार्टीच्या मदतीने त्या Eknath शिंदेना आणि त्यांच्या टोळीने आमची SHIVSENA त्यांच्या नावावर करून घेतली. आमचा पक्ष चोरला, आमचं चिन्ह चोरलं. अरे गद्दारांनो, तुम्हाला काय अधिकार उद्धव साहेबांवर टीका करायचा? हे लोक म्हणतात की बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यांचा आवाज काढून का उपयोग? अरे तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे? कोण तुम्ही? तुम्ही त्या भाजपचे दलाल लोक, अमित शहाचे दलाल लोक. अमित शहानं तात्पुरतं तुम्हाला तो पक्ष आणि चिन्ह दिलेलं आहे. जेव्हा अमित शहानं त्याचं काम संपलं तर तुम्हाला तुमच्या अवकात दाखवणारच आहे एक दिवस अमित शहा. त्यामुळे या लोकांना सांगू इच्छितो की तुम्ही उद्धव साहेबांवर टीका करायचा अधिकारच काय? AI पद्धतीने जर आवाज बाळासाहेबांचा आम्ही काढला असेल किंवा ती संकल्पना केली असेल तर त्या चुकीचं काय? तुम्ही गद्दारी केली हे जग जाहीर आहे. महाराष्ट्रातल्या बच्चा बच्चा लोकांना सुद्धा माहित आहे, लहानातल्या लहान मुलाला माहित आहे की शिंदेनं गद्दारी केली आणि त्या 40 चोरांनी गद्दारी केली. हे कोणालाही विचारलं तर हे 50 खोके घेऊन या लोकांनी गद्दारी केली, कोणालाही माहित आहे. यांना एवढा राग काय येतो? तुम्हाला बाळासाहेबांच्या आवाजाचा एवढा जर हे वाटत असेल, राग वाटत असेल तर तुम्ही तुमच्या बापाचा आवाज काढा. तुमच्या बापाचं जर या गद्दारांना सांगतो, तुमच्या बापाचं जर थोडंसं कर्तृत्व असेल, एसंशीच्या गद्दारांना सांगतो, जर तुमचा बाप तुमचा बाप तर अजून, काही लोकांचे बाप अजून जिवंत आहेत. त्या बापाचा आवाज काढून तुम्ही एखादी सभा गाजवा. तुमच्या बापाचा एखादा जर फोटो अगर तुमच्या त्या डिजिटल बोर्डावर टाका. गद्दारांनो, दुसऱ्याचा बाप चोरताय, दुसऱ्याचा पक्ष चोरताय, दुसऱ्याचं चिन्ह चोरताय आणि वरून आमच्या पक्षप्रमुखाला नावे ठेवताय. अरे तुमच्या बापामध्ये जर कर्तृत्व असेल ना तर तुमच्या बापाला त्या भर सभेमध्ये बोलवा आणि सभा गाजवा. दुसऱ्याचा बाप चोरायचा. उद्धव साहेबांच्या वडिलांमध्ये कर्तृत्व होतं म्हणून त्यांनी SHIVSENA स्थापन केली, SHIVSENA वाढवली आणि ती उद्धव साहेबांच्या हातात सोपवली. आणि गद्दारांनो, त्या SHIVSENA पक्षाची तुम्ही मालकी हक्क सांगताय, स्वतःचा पक्ष, आमचा पक्ष तुम्ही चोरला, आमचं चिन्ह चोरलं आणि स्वतःची आता स्वतः मोठमोठ्या गोष्टी करताय. अगोदर तुमच्या बापाला स्थान द्या महत्वाचं स्टेजवर, डिजिटल बोर्डावर तुमचे जे काय डिजिटल लागतात त्यावर तुमच्या बापाचा फोटो टाका. उद्धव साहेबाचा वारंवार बाप का लागतो हे आजपर्यंत महाराष्ट्रातल्या जनतेला समजलं नाही का? तुम्हाला तुमचा बाप आवडत नाही का? तुम्हाला तुमचा जर बाप आवडत नसेल तर तुम्ही सांगा जग जाहीर आहे की आम्हाला आमचा बाप आवडत नाही, आम्ही उद्धव साहेबाच्या बापाचाच फोटो टाकणार. तुमची लायकी नाही उद्धव साहेबांवर टीका करायची. हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे आमचे दैवत आहेत आणि आमच्या देवानं मातोश्रीमध्ये अख्खं आयुष्य घालवलं, त्या मातोश्रीशी गद्दारी आमच्या रक्तामध्ये कधी होणार नाही. गद्दारांनो, येणारे दिवस तुम्हाला आम्ही कट्टर शिवसैनिक काय आहोत हे नक्कीच दाखवणार. आता तुम्ही त्या कमळाबाईच्या जीवावर उड्या मारताय ना, किती दिवस चालणार आहे हेच आम्ही पाहणार आहोत. जय महाराष्ट्र.